समाजामध्ये वावरताना आपण सर्वजण विविध वैचारिक आणि भावनिक दृष्टिकोन घेऊन फिरत असतो. जसं आपण मागच्या व्हिडिओमध्ये बोललो, आपण LGBTQAI समाज आणि त्यांच्या बेसिक कॉन्सेप्टबद्दल समजून घ्यायचा प्रयत्न केला. त्यांच्याबद्दलचे जे गैरसमज आहेत त्याच्यावरती पण आपण थोडंसं ब्रशअप करायचा प्रयत्न केला होता. तो व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की पहा, कारण त्याच्यामध्ये सगळ्या बेसिक कॉन्सेप्ट आपण बोललेलो आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये मी प्रामुख्याने LGBTQAI समाज आणि त्यांच्यासोबत येणारे मेंटल हेल्थ कन्सर्न्स बद्दल बोलणार आहे. म्हणजे मानसिक आरोग्यांचे जसे सर्वसामान्य माणसाला त्रास होतो तसेच समाजातल्या लोकांनाही त्रास होणारच आहे, पण त्यांना जे त्रास होतात ते स्पेसिफिक किंवा थोडे वेगळ्या पद्धतीचे, युनिक पद्धतीचे आहेत, कारण विविध पद्धतीने त्यांच्यावरती प्रेशर बिल्डअप होत असतं. ते कसं हे आपण समजून घेऊया. मग मानसिक आरोग्यांच्या तक्रारी कुठल्या कुठल्या आहेत, तर जसं अँझायटी, डिप्रेशन, सुसायडल थॉट्स किंवा आयडिएशन, त्यासोबतीने थोडंसं सबस्टन्स यूज किंवा रेकलेस बिहेवियर्स, अशा विविध पद्धतीने हे त्रास आपल्याला दिसून येतात. हे जेव्हा त्रास आमच्यापर्यंत पोहोचले जातात, आम्हाला त्यांची इंटेन्सिटी आणि सिव्हिअरिटी बघायला लागते. मग LGBTQAI समाजाच्या स्पेसिफिक नीड्स का आहेत? कारण त्यांना जे विविध लेवलवरती डिस्क्रिमिनेटरी बिहेवियर मिळतं त्यासोबत सोसायटीचं पण प्रेशर असतं, फॅमिलीचं कधी कधी रिजेक्शन असतं, ऍक्सेप्ट करता करता फॅमिली पुढे मागे हो नाही हो नाही करत असते, किंवा काही वेळेला असंही होतं की फॅमिली मेंबर्स, फ्रेंड्स खूप जास्त ताठ पद्धतीने किंवा चिडून वैतागून स्ट्रिक्टली नाही सांगतात आणि पूर्णपणे ही आयडिया रिजेक्ट करायचा फोर्स करतात. बऱ्याचदा आपण असंही बघतो की समाजातल्या काही व्यक्तींना खूप चुकीचे विविध वाईट पद्धतीचे अनुभव येतात. आमच्याकडे काही वेळेला अशा केसेस आलेल्या आहेत जिथे त्या क्लायंटने सांगितलंय की आम्हाला कन्व्हर्जन थेरपीसाठी घेऊन गेलं गेलं होतं, जिथे आम्हाला फोर्सफुली की तू पुरुषच आहेस किंवा तू स्त्रीच आहेस अशा पद्धतीने ते बिंबवण्याचा प्रयत्न केला गेला. मेंटल हेल्थ जी पूर्ण प्रोफेशन आहे किंवा मेंटल हेल्थ फ्रेटर्निटी आहे ती या कॉन्व्हर्जन थेरपीचा पूर्णपणे विरोध करते आणि प्रयत्न करत असते की समाजात वावरणाऱ्या व्यक्तींना किती मोकळेपणाने आपण पुढे वावरण्यासाठी मदत करू शकू. मानसिक आरोग्याच्या तक्रारींबद्दल बोलत असताना anxiety, depression, suicidal ideation, personality issues, substance use behaviour, substance abuse किंवा एक्सेसिव्ह रेकलेस बिहेवियर्स असे सुद्धा आपल्याला दिसून येतात. त्याच सोबतीने बऱ्याचदा असं दिसतं की काही सेल्फ हार्मिंग बिहेवियर सुद्धा असतात, स्वतःला त्रास करून घेणारे बिहेवियर सुद्धा असतात. या सगळ्यासोबत काम करताना हे एक नक्की की समाज म्हणून सुद्धा आम्हाला मेंटल हेल्थ प्रोफेशन्सला खूप मदत लागते. जर का सुजाण जागरूक नागरिक म्हणून आम्हाला समाजाची मदत मिळाली तर LGBTQAI community ला support करायला आणि त्यांच्या मानसिक आरोग्यासाठी त्यांना मदत करायला आपण सगळेजण खूप छान पद्धतीने पुढाकार घेऊ शकू.
मग जेव्हा आपण ब्रिजिंग the gap म्हणतो तेव्हा याला अलायशिप असं म्हणलं जातं. म्हणजे जर का तुम्हाला त्यांच्या त्रासांमध्ये, त्यांच्या ज्या चॅलेंजेसमध्ये त्यांना मदत करायची असेल तर you can be a good ally. Ally म्हणजे काय की तुम्ही त्यांच्या तक्रारी काय आहेत, त्यांना काय त्रास होतो, काय डिस्क्रिमिनेशन होतंय ते जर का छान पद्धतीने समजून घेतलं आणि तुमच्या पातळीवर तुम्ही त्यांना मदत करायचा प्रयत्न केला तर त्यांना तुमचा सोशल support मिळणार आहे. म्हणजे कधी कधी एखाद्याची भावनिक गरज फक्त कोणीतरी ऐकून घ्यावं, लिस्निंग स्पेस असावी असंही असू शकते. मग त्यावेळेला जर का आपण आपल्या एखाद्या मित्राला, एखाद्या मैत्रिणीला, एखाद्या व्यक्तीला विचारलं की तुम्हाला बोलायचं आहे का, मी ऐकू का, तुम्हाला काही शेअर करायचं आहे का, तर त्यांच्यासाठी तो खूप मोठा आधार म्हणून असू शकतो. त्याच सोबतीने आपल्याला आपले जजमेंट थोडेसे ड्रॉप करायला लागणार आहेत. आपल्याला वर्षानुवर्ष सोशिओ पॉलिटिकल कल्चरल गोष्टींमुळे बरेचसे जजमेंट्स तयार झालेले असतात. तर जेव्हा आपण अलायशिपसाठी प्रयत्न करतोय, अलायशिप तयार करतोय, तेव्हा आपल्याला आपले जजमेंट्स बाजूला ठेवून त्यांना संपूर्णपणे नॉन जजमेंटली ऐकून घेऊन एक कम्पॅशनेट होल्डिंग स्पेस द्यायची आहे. त्याच सोबतीने आपण थोडंसं आपलं नॉलेज वाढवूयात. खूप जास्त PDFs किंवा माहितीपत्रकं ऑनलाईन अवेलेबल असतात आणि ती वाचून वाचून आपण आपल्या मनातले सगळे संशय, गोंधळ, कन्फ्युजन्स नीट करू शकतो. जितकं आपण इन्फॉर्म्ड असू, अवेअर असू, तितकं आपल्याकडनं खूप छान होल्डिंग स्पेस, होल्डिंग एन्व्हायरमेंट या सगळ्या लोकांना दिलं जाणार आहे. At the end of the day हे खूप महत्वाचं आहे की समोरच्या व्यक्तीला किती छान कम्युनिकेट करता येईल आपल्याशी आणि त्यांच्या एक्सप्रेशनला आपण किती छान समजून घेऊ आणि त्यांना छान सामावून घेऊ. त्यामुळे जनरल अलायशिपसाठी आपल्याला हे खूप लक्षात घेऊन करणं गरजेचं आहे की आपण समोरच्याचे त्रास ऐकून घेतोय, ते फक्त दुरून बघत नाही आहोत, ऐकून घेतोय. त्याला लगेच रिस्पॉन्स किंवा रिॲक्शन न देता ते आधी मनात गेल्यावरती त्याला रिफ्लेक्टिव्हली उत्तर देतोय किंवा रिफ्लेक्टिव्हली त्याला डील करतोय आणि त्या सोबतीने जर का काही मदत हवी असेल तर ती ऑफर करतोय. कधी कधी असंही होतं की मदतीची गरज नसते किंवा अपेक्षाही नसते, पण तरी सुद्धा आपण सल्ले देतो, पटकन आपल्याकडनं एक रिॲक्टिव्ह उत्तर येतं. तसं न करता जर का आपण शांतपणे ऐकून घेतलं आणि आपण मग प्रोसेस केलं की माझ्याकडनं आता काय मी करू शकते आणि त्या व्यक्तीला त्याची गरज आहे का, तर आपण खूप छान अलायशिप तयार करू शकू. बऱ्याचदा समाजात अलायशिप तयार झाली तरी सुद्धा बरेचसे चॅलेंजेस आपल्याला डील करावे लागतात. उदाहरणार्थ एखाद्या व्यक्तीला त्यांच्या मित्रमैत्रिणींपैकी, ओळखीच्या व्यक्तीपैकी कोणाचा फोन आला की मला घरनं प्रेशराईज केलं जात आहे, मी होमोसेक्शुअल किंवा म्हणजे मी gay आहे आणि मला घरनं लग्नासाठी प्रेशराईज केलं जात आहे आणि मला खूप सुसायडल थॉट्स येत आहेत, मला स्वतःला काहीतरी करून घ्यावं असं वाटतंय, असा एखादा फोन आला तर आपण काय करू? अशा वेळेला जे चॅलेंजेस किंवा आपल्याला जे इमोशनल डिस्ट्रेस तयार होतो त्यावेळेला कधी कधी आपल्याला वाटू शकतं की आपण पूर्णपणे तयार नाही आहोत. अशा वेळेला आपल्याला मेंटल हेल्थ प्रोफेशनल्सची मदत घ्यावी लागते. जेव्हा intensity, severity moderate to severe असेल किंवा तुम्हाला असं वाटतं की हा रेड फ्लॅग आहे, इथे गडबड होऊ शकते, या व्यक्तीच्या जीवितास हानी असू शकते, तेव्हा लगेच त्यांना मानसिक आरोग्य तज्ज्ञांकडे नेण्याची आपल्याला गरज असते.
या संदर्भात, या विषयाबद्दल तुम्हाला काही माहिती हवी असेल, काही प्रश्न, काही डाऊट्स असतील किंवा तुमच्या ओळखीत कोणाला या संदर्भातली माहिती आणि मदत हवी असेल, सायकोलॉजिकल सेशन्स हवी असतील, तर नक्की आमच्याशी तुम्ही संपर्क करू शकता. त्या संदर्भात लागणारी माहिती म्हणजे आमचा फोन नंबर आणि वेबसाईटची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आमच्याशी निश्चिंतपणे, निशंक होऊन तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. Thank you so much.